राजकारण असेल याच्यामध्ये तुम्ही खूप वर्षाचे आहात, म्हणजे लहानपणापासून ह्या सगळ्या गोष्टी बघता. एक काळ असा होता जिथे विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी पक्ष असतील, यांचे एक खेळीमेळीचं वातावरण होतं. आता ते दिसत नाहीये, तर याला नक्की काय कारण असू शकते किंवा तुम्हाला तसं वाटतंय का?
कधी कधी वाटतं राजकारणाची पातळी घसरते, हे कारण आहे. कारण ज्याची जेवढी कॅपॅसिटी असते कधी कधी त्याला त्याच्यापेक्षा कमी मिळतं, कधी कधी जास्त मिळतं. त्याचा दोन्हीचाही परिणाम राजकारणावर होत असतो. त्यामुळे राजकारणामध्ये मला नेहमी मी पथ्य पाळले, वैयक्तिक कोणाला घृणा, टीका, द्वेष ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे आणि ते टाळणं प्रत्येकाला शक्य होत नाही. मी त्या तशा प्रकारच्या राजकारणाचं स्वतः एक उदाहरण आहे की मी कोणाचं काही वाईट केलं नाही, पण स्पर्धा, घृणा, हिला म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होतो आपल्याला, तर तो मी भोगलाय. त्यामुळे मला वाटतं पातळी सोडून राजकारण कधी नाही झालं पाहिजे आणि ती घसरतीये कधी थोडी बहुत हे मानायला मी
म्हणजे आपण मागच्याच निवडणुकांमध्ये बघितलं होतं खरं तर की ज्यावेळेस तुम्ही सांगितलं की मी मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक आहे, त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं काही निगेटिव्हिटी जी स्प्रेड झाली किंवा मग चुकीच्या बातम्या येणं, आरोप होणं, हे सगळं एक चक्र जे आहे ते सुरू झालं. तर हे असं वाटतं का तुम्हाला की महिलेनी महत्वाकांक्षी असणं, म्हणजे आज कुणालाही आपण विचारलं तर मला मुख्यमंत्री व्हायचं नाही असं म्हणणारे क्वचितच आपल्याला सापडतील, तर जाहीरपणे हे मांडण्याचं धैर्य तुम्ही केलं, पण हे जाहीरपणे मांडलं एका महिलेनी, हे आपल्या इकडे पचवलं गेलं नाही तसं, असं तुम्हाला वाटतं का?
मी मुख्यमंत्री व्हायचं असं कधी ॲक्च्युली म्हटले नाही. मी जेव्हा सभा घेत होते मुंडे साहेबांनंतर मी संघर्ष यात्रा घेतली, ना सत्ता होती ना सामर्थ्य होतं, पण पब्लिक एवढी माझ्याबरोबर होती. फार मोठ्या संख्येने मोठी संघर्ष यात्रा झाली माझी. केवळ एक माईक आणि एक स्टेज आम्ही लावायचो, माझे कार्यकर्ते घरून डब्बा बांधून आणायचे आणि आम्ही अशी संघर्ष यात्रा केली, अशा भव्य सभा झाल्या. तर आमच्याच नेत्यांनी असे भाषणं केले की पंकजा मुंडे महिला मुख्यमंत्री. मी कधी असं म्हटले नाही, कधीही मी माझ्या तोंडून म्हटले नाही. मग माझ्या सभांमध्ये सारखं लोक म्हणायला लागले पंकजा मुंडे पण मुख्यमंत्री झाल्या असत्या, मुंडे साहेबांचं स्वप्न पूर्ण झालं असतं. तर मी असं म्हणायचे की हो, हे मुंडे साहेब व्हावी अशी इच्छा होती लोकांची, म्हणून मला ते आशीर्वाद मिळतात. तर तसं माझा हेतू नाही, पण तुमचे हे म्हणणंच माझ्यासाठी आशीर्वाद आहे. कोणी आपल्याला त्या पदापर्यंत नेण्याचा शाब्दिक प्रयत्न सुद्धा आशीर्वाद आहे, असंच मी त्याला कधीही घेतलंय. मी कधी मुख्यमंत्री होणार वगैरे अशी इच्छा बोलून दाखवली नाही. मी राजकारणात एवढी परिपक्व आहे, इतके वर्ष मी राजकारणात आहे, मला कळतं Bharatiya Janata party cadre based party आहे, भारतीय जनता पार्टीची निर्णय प्रक्रिया वेगळी आहे, मला कळतं मी कुठे आहे आज राजकारणात.
वडील होते, त्यांचा संघर्ष तुम्ही खूप जवळनं पाहिलेला आहे, लहानपणापासून तुम्ही त्यांच्याबरोबर सभेत वगैरे फिरलेले आहात, तर तो संघर्ष करून ते सत्तेपर्यंत आले आणि मग जेव्हा सत्तेत राहून काम करायची वेळ आली तेव्हा ते करू शकले नाही. आता तुम्ही आहात, आता त्याची सल थोडीशी मनात वाटते का किंवा वाटतं का की बाबा असायला हवे होते?
हो, अरे वाटतंच. म्हणजे त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला आणि जेव्हा ते सगळ्यात आनंदी होते, स्वतःचा सत्कार घेण्यासाठी येत होते आणि ते गेले. हे खूप खूप सल आहे. सल म्हणजे सल हा शब्द खूप कमी आहे. खूप राग आहे मनामध्ये त्या गोष्टीचा. कोणावर राग आहे माहीत नाही, कारण मी कोणावर राग काढू, देवावर, निसर्गावर, कशावर राग काढू? खूप राग येतो की असं कसं केलं आमच्या बाबतीत देवाने. मला वाईट वाटतं प्रचंड, पण काय करू शकतो आपण? मुंडे साहेब वाचले असते तर आनंदच झाला असता, मग भले सत्ता नसती तरी चाललं असतं असं वाटतं. पण आता नाही आहेत, तर मग त्यांना जिवंत ठेवण्यासाठी लोकांसाठी हे आवश्यक आहे.